धुळे तालुका पोलिसांची तत्पर कारवाई. पिंपळनेर येथून चोरलेले पिकअप वाहन अवघ्या काही तासांत जप्त. पिंपळनेर येथे चोरून नेलेले महिंद्रा पिकअप वाहन आणि त्यातील माल अवघ्या पाच तासांत जप्त करून धुळे पोलिसांनी कौतुकास्पद कामगिरी बजावली आहे. दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेपाच वाजता तक्रारदार हिरालाल रघुनाथ दशपुते यांचे मालकीचे महिंद्रा पिकअप वाहन आणि त्यात ठेवलेले सोयाबीन खाद्यतेलाच्या आठ लोखंडी टाक्या असा एकूण सात लाख आठ हजार आठशे रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्याने चोरून नेला. या प्रकरणी पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने जलद गतीने तपास सुरू केला. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बंबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली संशयित आरोपी आरिफ नूर मुहम्मद शेख याला ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून चोरी केलेले वाहन त्याने बिलाडी जापी रोडवर अपघातग्रस्त स्थितीत ठेवल्याचे उघड झाले. पोलीस पथकाने घटनास्थळी जाऊन चोरीस गेलेले पाच लाख रुपये किमतीचे महिंद्रा पिकअप वाहन आणि दोन लाख आठ हजार आठशे रुपये किमतीचे सोयाबीन खाद्यतेलाच्या आठ लोखंडी टाक्या असा एकूण सात लाख आठ हजार आठशे रुपयांचा माल हस्तगत केला आहे. या कामगिरीसाठी पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, पोलीस हवालदार हर्षल धनगर, police Naik Sandeep Shinde, police constable Ravindra Sonawane, Dheeraj Sangle, Rahul Deore आणि प्रतीक देसले यांच्या कार्यतत्परतेचे कौतुक करण्यात येत आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.